हे बघा, लुक बघा कसं आहे प्रॉपर. गुड मॉर्निंग गायज, दुसरा दिवस चालू झालाय आणि लुक तर तुम्ही बघितलाच असेल. आ, तर आम्ही आता मंदिरात चाललोय. सकाळचे दहा वाजलेत आणि नाश्ता वगैरे करून आलोय, सर्व सर्व झालंय आणि मस्त रेडी होऊन आता मंदिरात चाललोय. आणि मला माहिती नाही तिकडे कॅमेरा अलाउड आहे की नाही, आणि जर कॅमेरा अलाउड असेल तर मी तुम्हाला पूर्ण मंदिरचं दर्शन करवेन. त्या गावात आलंच ऊन, थोडंसं क्लाउडी वेदर आहे, तर येत आहे जात आहे ऊन, पण ठीक आहे, एवढं बेअर करू शकतो, कारण की मे एप्रिल महिन्यामध्ये तर खूप बेकार वालं ऊन असतं. आता इकडून रिक्षा पकडले, ऑटोने चाललोय टेम्पलला, कारण की चालत दोन किलोमीटर आहे.
ऑनलाईन मगाशी दिसत होती, मी दुपारी मगाशी झोपून उठली ना तेव्हा बघितलेलं, तेव्हा ऑनलाईन एक दिसत होती रूम त्यांच्याकडे.
आता मंदिराच्या आतमध्ये एंट्री करतो आम्ही लोक. हे बघा आता इकडे सर्व खांबच खांब आहेत आणि खूप भारी मंदिर आहे, खूप भारी. आम्ही तर एंट्रन्सलाच सर्व फोटो वगैरे काढत होतो आणि तुम्हाला वरती ना त्याची डिझाईन दाखवतो आणि एक एक खांबाची डिटेलिंग बघा तुम्ही फक्त. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये वाटतं मोबाईल अलाउड नाही आहे, तर तुम्ही बाहेर वगैरे इकडे फोटो सर्व काढू शकता, पण आतमध्ये अलाउड नाही आहे. दर्शन करून आलो आणि हे मंदिराचं एक्झिट आहे. तर आता इकडून सगळे मोबाईल वगैरे सगळे काढतात, म्हणून मी पण व्लॉग चालू केला, नाही तर आतमध्ये होता मोबाईल माझ्याकडे, पण अलाउड नव्हतं करत ते लोक. आता खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढून आता परत आम्ही निघालो हॉटेलला. चांगलं दर्शन झालं मंदिरात आणि पूर्ण इकडे टमटममध्ये बसतो आम्ही सगळे लगा,
लवकर आलो असतो तर गर्दी भेटली असती.
पूर्ण आपल्या गावच्या वडापावली फिलिंग येते.
आहे ना पुढे सगळं.
हे बघा इकडे पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि इकडे फ्लोटिंग स्टोन पण आहेत. रामसेतूचे जे फ्लोटिंग स्टोन आहेत ना, तर ते पण आहेत इकडे. आणि आता इकडे नटराज मंदिरमध्ये आलोय, तर इकडे आम्ही दर्शन करणार आहे आणि इकडून डायरेक्ट जेवायला जाणार आहे.
इकडे लोकल स्टोअरमध्ये शॉपिंग करतोय आणि किती पैसेला मी शिकलोय कसं बोलायचं. आता मजा बघा. अम्मा एवढं रुपया
पचास रुपये.
ये पचास तीस तीस में देता
पचास फिफ्टी रुपीज. चालीस का फोर्टी दो.
नहीं, दूसरा भी लेना है.
देव देव.
बघितला बार्गेनिंग. अम्मा नानू करना नानू तुला टॅटू काढायचा आहे का? हे बघ
नाही.
टॅटू लगेच.
दो की एक है सिंगल डबल.
हा सिंगल हवं आहे की डबल हवं?
सिंगल सिंगल आहे.
हे बघा, हे मंदिरचं दुसरं गेट आहे, वेस्टर्न गेट आहे. आम्ही त्या साईडला होतो आणि तिकडे जेवलो अच्छा गावात. तर तुम्हाला जर नॉर्थ इंडियन वगैरे खायचं असेल ना, परोठे आणि टाईप याच्या गावात तरी बोललो लोक हसतायत का मला दोन दोन टोपी घातले मी. तर मंदिराच्याच आसपासच्या परिसरामध्येच ना मारवाडी हॉटेल आणि पंजाबी हॉटेल्स आहेत, तर तिकडे तुम्हाला भेटू शकते. बाकी ठिकाणी तुम्हाला कुठे भेटणार नाही. जसं आमच्यासोबत काल एक्सपिरियन्स झाला ना, तर थोडासा तुमच्यासोबत पण तसाच होईल. कुठे एक्सपेरिमेंट करू नका तुम्ही. खायचं तुम्ही इकडेच खा, इकडेच बेस्ट आहे मंदिराच्या जवळपास. हा आपको ले लूं वीडियो में? हाँ ले लिया है.
या या.
वाह मस्त. इकडे साऊथ साईडला बघाल ना तुम्ही तर प्रत्येक मंदिराचे चार गेट आहेत, म्हणजे चारही साईडला असणार, साऊथ ईस्ट नॉर्थ वेस्ट सर्व साईडला गेट असणार. आणि हा ह्यांचा मेन गेट आहे. तर मेन गेटच्या इकडूनच आहे ना तुम्हाला अग्नितीर्थमला जायचा पण रस्ता भेटेल. आणि खरं तर असं बोलतात की पहिलं अग्नितीर्थमला यायचं, इकडे स्नान करायचं आणि त्याच्यानंतरच मंदिरात जायचं. कोण कोण लोक फॉलो करतात, कोण कोण लोक नाही करत. तर आम्ही पण नाही केली फॉलो, आम्ही पण डायरेक्ट मंदिरातून गेलो दुसऱ्या गेटनी. बट ठीक आहे, चालतं. आणि हा बघा, हा असा रस्ता आहे अग्नितीर्थमला जाण्यासाठी. आणि आज पण आम्ही लोक सगळं मार्केट वगैरे एक्सप्लोअर करतोय, शॉपिंग करतोय थोडीफार. इकडे मस्त मोठा समुद्र दिसतो, बंगालचा उपसागर आहे म्हणजे बे ऑफ बंगाल. आणि इकडे सर्व लोक स्नान करतात आणि मग मंदिरात जातात. तर आज संध्याकाळी आमची बस आहे रामेश्वरम टू कोइंबतूर. तर आम्ही लोक कोइंबतूरला जाणार आहे उद्या. आणि तिकडे सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शंकराची मूर्ती आहे, खूप फेमस मूर्ती आहे आदियोगीची, ती व्हिजिट करणार आहे आम्ही लोक. तर त्याच्यासाठी तुम्ही पुढचा ब्लॉग बघत राहा. हा ब्लॉग मी इकडेच एंड करतो. Bye bye.